महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे खऱ्या अर्थानं एक चित्रपट बनलाय. एकीकडे thackeray बंधूंच्या संभाव्य युतीची चर्चा रंगलेली असताना दुसरीकडे आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेनं एक नवाच राजकीय डाव टाकलाय. त्यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन सेनेबरोबर युती करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विशेषतः मुंबई महापालिकेची निवडणूक तोंडावर असताना ही घडामोड खूपच महत्त्वाची मानली जात आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत खुद्द एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकर या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी युतीची घोषणा केली. पण शिंदे गटाला अचानक आनंदराज आंबेडकरांची साथ कशासाठी हवी आहे, यामागे त्यांची नेमकी काय रणनीती आहे, पडद्यामागे नेमकं काय शिस्त आहे, सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. तुम्ही म्हणाल रिपब्लिकन सेनेबरोबर युती करून शिंदे गटाला काय फायदा होणार, तर मित्रांनो यामागे एक मोठं राजकीय गणित आहे. आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन सेनेचा विशेषतः मुंबई आणि विदर्भातील काही भागांमध्ये दलित, गरीब आणि वंचित घटकांमध्ये चांगला प्रभाव आहे. हा दलित व्होट बँक शिंदे गटासाठी खूप मोलाची ठरू शकते. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला महायुतीमध्येच आणि महायुती बाहेरही अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागतंय. ही युती नेमकी याच सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी केली असल्याचं दिसतंय. हेच या युतीचं सर्वात मोठं कारण मानलं जात आहे. गेल्या दोन दशकांपासून मुंबई महापालिकेवर uddhav thackeray यांच्या शिवसेनेची एक हाती वर्चस्व आहे. यंदाही पालिकेत आपलाच महापौर बसावा यासाठी uddhav thackeray मराठी मतांशी एकजूट करत आहे आणि त्यासाठीच raj thackeray यांच्या मनसेबरोबर युती करण्याचे संकेतही त्यांनी दिले. एकनाथ शिंदेंना मुंबईत आपला पाया मजबूत करायचा आहे आणि त्यासाठी मराठी मतांबरोबरच दलित मतदारांमध्येही आपला प्रभाव वाढवण्याचा हा एक महत्त्वाचा प्रयत्न आहे. महायुतीमध्ये सगळे काय आलबेल आहे का हे तुम्हीही पाहताय. विशेषतः दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून नाशिक आणि रायगड शिंदे गट आणि भाजपमध्ये राष्ट्रवादीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. ही धुसफूस शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरते. शिंदे गटातील काही आमदार आणि मंत्री सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडले. पावसाळी अधिवेशनात संजय शिरसाट, संजय राठोड, संदीपान भुमरे, अर्जुन खोतकर यांच्यावर काही आरोप झाले, तर संजय गायकवाड यांनी केलेली मारहाण आणि शंभूराज देसाई यांनी केलेली वादग्रस्त वक्तव्य यामुळे शिंदे यांची shivsena खऱ्या अर्थानं बॅकफुटवरती गेली होती. अशा स्थितीत दलित समाजात पकड असलेल्या एका मोठ्या नेत्याला सोबत घेऊन एकनाथ शिंदे आपली ताकद वाढवण्याचा आणि पक्षाची प्रतिमा सुधारवण्याचा प्रयत्न करत आहेत. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे यांनी या युतीबद्दल बोलताना म्हटलं, सामान्य जनतेसाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. गरीब, गरजू आणि मागास घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांना सामावून घेण्यासाठी आम्ही आनंदराज आंबेडकर यांच्याशी युती करण्याचा निर्णय घेतला. कोणत्याही संघटनेची खरी ताकद तिच्या कार्यकर्त्यांमध्ये असते. संकटाच्या वेळी नेत्यांनी आपल्यासोबत उभा असलेल्या कार्यकर्त्यांची साथ सोडू नये.
सामान्य जनतेलाही संकटाच्या काळात आपल्या नेत्यांकडून मदतीची अपेक्षा असते. यावेळी आनंदराज आंबेडकर यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले, शिंदेंची shivsena आणि रिपब्लिकन सेनेत काहीसे मतभेद असले तरी या युतीच्या आड येणार नाही. दोन्ही पक्षांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा स्वीकार केला असून आम्ही गरीब, वंचित आणि मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहोत. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती तेव्हा त्यांनी त्यांच्या वर्षा या निवासस्थानी अनेक बौद्ध भिक्खू आणि अनुयायांचे स्वागत केले होते. आज आम्ही शिंदे गटाला बिनशर्त पाठिंबा जाहीर करत आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आमच्या कार्यकर्त्यांच्या समस्या ऐकून घेतील आणि त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सहभागी होण्यासाठी योग्य मार्गदर्शन करतील. तुम्ही म्हणाले आनंदराज आंबेडकर नेमके आहेत तरी कोण? तर आनंदराज आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांचे लहान बंधू आहेत. सुरुवातीला आंबेडकर बंधू हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे सदस्य होते. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये आनंदराज यांनी स्वतःची रिपब्लिकन सेना या पक्षाची स्थापना केली. इतर आंबेडकरवादी गटांप्रमाणेच हा पक्षही डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारधारेला धरून आहे. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे रिपब्लिकन सेनेला राज्यातील कोणत्याही निवडणुकांमध्ये फारसं यश मिळालेलं नाही. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत दोन हजार अकरा मध्ये आनंदराज आंबेडकर यांनी मुंबईतील दादर येथील इंदू मिलच्या जागेवर आंदोलन केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी ही जागा देण्यात यावी अशी त्यांची प्रमुख मागणी होती. तसेच दोन हजार बारा मध्ये त्यांनी राज्यातील विविध ठिकाणाच्या बौद्ध लेणींवर झालेल्या अतिक्रमणांच्या विरोधात आवाज उचलला होता. एकोणीसशे छप्पन्न मध्ये नागपूरच्या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर आनंदराज आंबेडकर यांनी बौद्ध स्मारकांच्या प्रश्नांवर आंदोलन उभारून स्वतःला दलित आणि आंबेडकरवादी समाजाच्या व्यापक वर्गाशी जोडण्याचा प्रयत्न केला होता. गेल्या पाच दशकांमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वेगवेगळ्या गटांमध्ये विभागली गेली, ज्यात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील आरपीआय तसेच आरपीआय कवाडे गट, आरपीआय गवई गट, आरपीआय सचिन खरात गट या सगळ्यांचा समावेश आहे. आंबेडकर चळवळ विभागली गेल्यानं दलित मतांचंही विभाजन झालंय. shivsena शिंदे गट आणि रिपब्लिकन सेनेमधील नुकत्याच झालेल्या युतीकडे राज्याच्या राजकीय वर्तुळात फारसं गांभीर्यानं पाहिलं जात नाहीये. अनेक राजकीय विश्लेषक असं मत व्यक्त करत आहेत की या युतीमुळे राज्याच्या राजकारणावर फारसा मोठा परिणाम होणार नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून त्यांच्या पक्षाला अधिक बळकट करण्यासाठी लहान गटांना एकत्र करून ताकद वाढवण्याचा एक डावपेच असल्याचं विश्लेषक म्हणतायत. या संदर्भात महत्त्वाचा ऐतिहासिक संदर्भ इथं लक्षात घेण्यासारखा आहे. रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील आरपीआय पक्ष सध्या राज्यातील आणि केंद्रातील भाजप प्रणित राष्ट्रीय lokshahi आघाडीचा भाग आहे. या पक्षाला दलित मतदारांचा मोठा पाठिंबा असल्याचं सांगितलं जातं. विशेष बाब म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या दशकात रामदास आठवले यांच्या पक्षानं balasaheb thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेबरोबर युती केली होती. या युतीला भीमशक्ती आणि शिवशक्ती असं नाव देण्यात आलं होतं आणि ती महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड गाजली होती. आता शिंदे गट पुन्हा भीमशक्तीला सोबत घेण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरीकडे नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये uddhav thackeray आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेत युतीची घोषणा केली होती. सध्याच्या भाजप सरकारमुळे संविधान आणि lokshahi धोक्यात आली असून त्याचं रक्षण करण्यासाठी आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय असं त्यावेळी दोन्ही पक्षाच्या प्रमुखांनी म्हटलं होतं. यावेळी दोघांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार thackeray यांची आठवण करून दिली होती. मात्र दोन हजार चोवीसच्या loksabha निवडणुकीच्या जागा वाटपावरून ही युती तुटली. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेपाठोपाठ विधानसभेची निवडणुकी स्वतंत्रपणे लढवली होती, मात्र त्यांच्या पक्षाला एकही जागा जिंकता आली नाही. दरम्यान शिंदे गटानं रिपब्लिकन सेनेबरोबर युती करण्याचा निर्णय घेतल्यानंतर येणाऱ्या मुंबई महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींवरती काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही युती फक्त पेपरवर राहते की खऱ्या अर्थानं मतांमध्ये रूपांतरित होते हे येणारा काळच सांगेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.